तुम्ही सुद्धा अगदी कमी तेलात बनणारा हेल्दी सोबतच ग्लुटोन फ्री नास्ता शोधताय का? तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तर इकडे बघा, आपण करतोय आज ज्वारीच्या पिठाच्या इडल्या. हो, रव्याच्या इडल्या बनवून झाल्या, तांदुळाच्या इडल्या बनवून झाल्या, डाळ तांदुळाच्या, तांदुळाच्या पिठाच्या, पोहाच्या, सर्व सर्व संपल्या. आता ग्लुटोन फ्री इडली बनवूयात, जे डायबेटिक पेशंटसुद्धा पोटभर खाऊ शकतील निसंकोचपणे. त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ, कारण ज्वारीच्या पिठामध्ये ग्लुटोन फ्री असतं, सोबतच हे डायबेटिक पेशंटसाठी सुद्धा चांगलं असतं, हाडांच्या मजबूतीसाठी, हृदयासाठी खूप फायदेशीर असतं. ज्वारीचे फायदे अनगिनत आहे. इथे जर मी सांगत बसली तर व्हिडिओ खूप लंबा होईल. आणि ज्वारी खाणे किंवा ज्वारीची भाकरी बनवून खाणे हे प्रत्येकाला कंटाळवाणं वाटतं. मग असे पदार्थ बनवून खा जे मुलंसुद्धा आवडीनं खातील. तर इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये ओवा घालायचा, जिरं घालायचं, आवडीनुसार पांढरे तीळ घालायचे आणि काही मसाले घालायचे, जसे बेसिक मसाले, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद. तर आपण इथे लाल तिखट न वापरता चिली फ्लेक्स वापरतोय. चिली फ्लेक्स वापरणं ऑप्शनल आहे, आहे तर वापरा, नाही तर सरळ सरळ लाल तिखट वापरायचं. चिली फ्लेक्स यासाठी वापरलं, ते माझ्याकडे होतं आणि ते दिसतं सुंदर म्हणून. मीठ घातलेलं आहे, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावं. यामध्ये जास्त काही मसाले घालायचे नाहीत. अगदी कमी मसाल्यांमध्ये कुठलाही पदार्थ जर बनवला ना तर त्याची चव खूप जास्त येते, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि ह्या इडल्या बनल्यानंतर कोणीही विश्वास ठेवणार नाही की ह्या पिठापासनं बनवल्या आहेत, म्हणजे ज्वारीच्या पिठापासनं बनवलेल्या आहेत. अजिबातही चिकट चिवट अशा होत नाही आहेत. तर इकडे बघा, आपण त्यामध्ये पाणी घालतोय. पाणी घालून हे बॅटर आपण भिजवून घेऊयात. आता पाणी कितपत लागेल तर अंदाजे पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं. यामध्ये गुठळ्या वगैरे व्हायता कामा नये म्हणून मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करतोय आपण, म्हणजे छान असं लम्प्स फ्री आपल्याला इथे बॅटर मिळेल. बॅटर भिजवून आपण हे पाच मिनिटासाठी साईडला ठेवलं होतं. पाच मिनिटानंतर आपण याच्यामध्ये इनो घालतोय. इन्स्टंट इडली बनवतोय म्हणून इनो घालायचं. तुमच्याकडे जर वेळ असेल, म्हणजे तुम्ही सकाळी जर बॅटर भिजवून ठेवायचं आणि संध्याकाळी जर इडल्या बनवत असाल तर मग याच्यामध्ये इनो, बेकिंग सोडा असं काही घालायची गरज पडणार नाही. पण आज आपण अगदी इन्स्टंट बनवतोय म्हणून इनोचा वापर केला आहे. तुम्ही जर उद्या नाश्त्याला इडल्या बनवणार असाल ह्या, तर रात्रीच हे बनवून ठेवायचं. छान झाकण ठेवून एखाद्या उबदार जागेवरती ठेवून द्यायचं. रात्रभर छान फर्मंट होतं, मग त्याच्यामध्ये इनो, सोडा असं काही घालायची गरज नाही आहे. तर इथे आपण इडली स्टँडला तेल लावून घेतलं, त्यामध्ये हे बॅटर घालतोय. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या, जसं आपल्या तांदूळाच्या इडल्यांसाठी लागतं त्याच्यापेक्षा थोडंसं दाटसर आहे हे बॅटर, तुमच्या लक्षात येत असेल.
आता आपण हे छान याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. इडली स्टँडमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. इडली कोणतीही बनवा, त्यासाठी तुम्हाला इडली स्टीम करण्यासाठी एक टिप्स असते बघा. तर ती टीप ही की पाणी हे असं उकळतं लागतं, म्हणजे असं उकळत्या पाण्यामध्ये हे स्टीम करायचं, जेणेकरून काय होते, बॅटर ठेवल्या ठेवल्या म्हणजे आपण इडलीचं स्टँड याच्यामध्ये ठेवलं ना, त्याला लगेच वाफ लागते आणि ते इडल्या अशा फुलून येतात. नाहीतर मग पाणी जर थंड असलं तर ते बॅटर व्यवस्थित फर्मंट कितीही केलं तरी इडली व्यवस्थित फुगत नाही आणि त्याला अशी जाडीसुद्धा येत नाही. बघू शकता काय मस्त जाळीदार इडली आपली इथे बनवून तयार झालेली आहे आणि इडल्या फुगलाय बघा, छान मस्त असं टम्म फुगल्या आहेत आणि अगदी हलक्या फुलक्या बनलेल्या आहेत. अजिबातही चिकट चिवट अशा इडली आपल्या इथे बनवलेल्या नाही आहेत. बघू शकता, मी तुम्हाला दाखवते हाताने सुद्धा, मस्तच. तर आता ह्या इडल्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग याच्यावरती असा तडका द्यायचा. तर तडक्यासाठी आपण एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, जिरं घालू शकता तुम्ही, कढीपत्ता, हिरवी मिरची घालायची, पांढरे तीळ जरूर घाला, छान दिसतात आणि खायलासुद्धा चांगले लागतात आणि याचे आरोग्याचे फायदेसुद्धा भरपूर असतात पांढऱ्या तिळाचे, तुम्हाला माहिती आहे, म्हणून पांढरे तीळ घातलेत. आणि आता हा तडका आपण छान याच्यावरती घालतोय. हिंग जर आवडत असेल तर या तडक्यामध्ये हिंग जरूर घालावा. मस्तच. थोडासा फोटो काढण्यासाठी डेकोरेटिव्ह थोडंसं करूया जरा क्रिएटिव्हिटी, त्यामुळे तुम्ही लाईक तरी कराल. तसे तर तुम्ही काही लाईक करत नाही आहे, प्लीज लाईक करा. लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अगदी फ्री असतं, काहीच जात नाही, एक रुपयासुद्धा खर्च होत नाही, पण आमच्यासाठी ते खूप मोटिवेशन राहतं तुमचं लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर आता केलंय ना, thank you. नसेल केलं तर पटकन करा आणि ही रेसिपी लवकर ट्राय करा, खूप छान आहे. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं भाकरी खात नाही तर असे पदार्थ तुम्ही जरूर बनवा. मुलांना इडली, आप्पे, डोसे हे खूप आवडतं, तर तुम्ही या पिठापासून जरूर बनवा. ज्वारीच्या पिठाचे अनगिनत असे फायदे आहेत, ते आपल्या आहारामध्ये जरूर सामील करा. अरे बापरे, निघाले का बनवायला? थांबा, पहिले लाईक तर करा, शेअर करा, चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉन जर क्लिक केला तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.